नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mayur zatale आपल्या या The Study Era प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी काही आता गटकची पूर्वपरीक्षा आहे त्या पूर्वपरीक्षेच्या अभ्यासा अभ्यासासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मला असं वाटते या पूर्वपरीक्षेचा अभ्यास करताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आयोगाचा सिलेबस आणि दोन म्हणजे आयोगाच्या झालेल्या प्रश्नपत्रिका. तर पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे सिलेबस, जो की तुम्ही वाचला असेल असं गृहीत धरतो, नसेल वाचला तर आणखी वाचा, वारंवार वाचा त्याला. तो कशासाठी? तो सिलेबस वाचल्याने तुम्हाला तुम्ही जे काही त्या विषयाचे संदर्भ ग्रंथ वाचता त्या ग्रंथांमधला नेमका कुठला पार्ट महत्त्वाचा आहे, कुठल्या घटकावर जास्त भर द्यायचा, कुठल्या घटकावर कमी भर द्यायचा, हे तुम्हाला सिलेबसवरून कळते. त्यामुळे सिलेबस वाचणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच एकंदरीत तुम्ही जी परीक्षा देणार आहे त्या परीक्षेचा आवाका तुम्हाला सिलेबसवरून कळतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पी वाय क्यू, जे की आपल्याला आयोगांनीच मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्याचा तुम्ही एकदम बारकाईने अभ्यास करायलाच हवा. मी तर म्हणतो तुम्ही इतका चांगला अभ्यास करायला पाहिजे पी वाय क्यूचा की तुम्ही जी परीक्षा देत आहे त्याचे पी वाय क्यू सहज जरी तुमच्या नजरेस पडला एखादा प्रश्न तर लगेच तुमच्या डोक्यात रिफ्लेक्ट झालं पाहिजे की ह्या ह्या घटकाचा हा प्रश्न आहे आणि ह्या ह्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेत हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि याचं हे हे उत्तर आहे. एवढी तुमची कमांड त्या झालेल्या प्रश्नांवर असायला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या पी वाय क्यूचा अभ्यास करण्यासाठी The Study Era टीमनं एक नवीन दर्जेदार पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्या पुस्तकाविषयी आपण जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आता नेमकं हे पुस्तक वेगळं काय आहे, या पुस्तकामध्ये काय आहे नेमकं, तर थोडासा आपण याचा आढावा घेऊया. त्या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय आहेत, तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये अशी आहेत की या पुस्तकामध्ये आयोगाच्या प्रश्नपत्रिका, झालेल्या प्रश्नपत्रिका जशा आहेत तशा दिलेल्या आहेत. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे स्वतंत्र स्पष्टीकरण दिलेले आहे. प्रश्नातील प्रत्येक पर्यायाचे मोजके व अचूक विश्लेषण, आयोगाचा बदलता पॅटर्न समजावा म्हणून, ही महत्त्वाची गोष्ट की आयोगाचा बदलता पॅटर्न समजावा म्हणून लेटेस्ट टू ओल्ड नाही तर ओल्ड टू लेटेस्ट अशी रचना केलेली आहे. म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रश्नाची काठिण्य पातळी कशी बदलत जाते हे समजावं. जसं की उदाहरणार्थ आपण पॉलिटी पॉलिटीमध्ये बघतो की पहिल्यांदा काही मागच्या प्रश्नपत्रिका विचारलेला आहे की भारताचे नामधारी प्रमुख कोण, राष्ट्रपती. त्याच्यानंतरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेलं आहे की राष्ट्रपतीची नियुक्तीचे कलम कोणतं. त्यानंतरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेलं आहे की राष्ट्रपतीची नियुक्ती कोण करतं.
तर अशा पद्धतीनं प्रश्नाचं कसं काठिण्य पातळी वाढत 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 जाते, तर ते तुम तुम्हाला लक्षात यावं म्हणून या पुस्तकाची रचना ओल्ड टू लेटेस्ट अशी करण्यात आलेली आहे. आणि या प्रश्नपत्रिकेचे जे काही उत्तर आहेत ते अंतिम उत्तर तालिकेनुसार दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक नेमकं कसं हाताळावं त्याविषयी आता आपण जाणून घेऊया. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की या प्र पुस्तकामध्ये तुम्हाला जी एसच्या प्रश्नांबरोबरच गणित आणि बुद्धिमत्ता याही प्रश्नांचे स्पष्टीकरण दिलेले आहे. म्हणजे एकमेव असं एक पुस्तक आहे की त्या पुस्तकामध्ये जी एस तसेच गणित व बुद्धिमत्ता या दोन्ही घटकाचे स्पष्टीकरण दिलेले आहे. म्हणजे तुम्हाला वेगळं वेगळं पुस्तक वापरायची गरज नाही जी एससाठी आणि गणित व बुद्धिमत्तेच्या स्पष्टीकरणासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया हे पुस्तक नेमकं कसं हाताळावं. पुस्तक हे दोन भागात तयार करण्यात आलेले आहे. पहिला भाग हा फक्त आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचा आहे, तर दुसरा भाग हा स्पष्टीकरणाचा आहे. म्हणजे काय, हे बघा, पुस्तक हे दोन भागात तयार करण्यात करण्यात आलेलं आहे. हे तुम्हाला अनुक्रमणिकेवरून पण लक्षात येईल. पहिल्यांदा काय दिलेलं आहे, त्या वर्षाची प्रश्नपत्रिका जशी आहे तशीच आयोगाची, आणि त्याच्यानंतर त्या प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर ते बघा, हे तुमची आयोगाची प्रश्नपत्रिका जशी आहे तशी, वरचं टायटल जसं आहे तसंच, किती वेळ आहे, किती मार्क्स आहे, ते सगळं काही व्यवस्थित दिलेलं आहे. त्यानंतर यात अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की तुम्ही तुम्हाला आयोगाच्या परीक्षेमध्ये गोल करावे लागतात, तर त्या गोलची प्रॅक्टिस व्हावी म्हणून हे सर्कलसुद्धा तुम्हाला प्रत्येक प्रश्नाच्या जवळ दिलेले आहेत. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा प्रश्न सॉल्व्ह झाला, तुम्हाला कुठे टिक करायचा नाही, व्यवस्थित तुम्हाला सर्कल करता येईल अशी जागा, असे चार सर्कल तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. प्रश्न सोडवला की सर्कल करायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर हा दुसरा हे झाला आपला आता प्रश्नपत्रिकेचा घटक. आता आपण बघूया स्पष्टीकरणाचा घटक. तर ह्याचं स्पष्टीकरण बरोबर शंभर प्रश्न झाल्यानंतर याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ह्या प्रश्नाच्या खाली स्पष्टीकरण का दिलं नाही, कारण की प्रश्न सोडवत असताना त्या स्पष्टीकरणाकडे तुमचं लक्ष जाऊ शकते. तुमची आयोगाचे प्रश्न सोडवण्याची म्हणजे आयोगाचा पेपर सोडवण्याची मानसिकता तयार व्हावी म्हणून हा पॅटर्न ठेवण्यात आलेला आहे. आता हे पूर्ण एकदा तुमचा प्रश्नाचा घ सेशन झाला, शंभर प्रश्न झाले, त्यानंतर लगेच स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि स्पष्टीकरणामध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचे चारही पर्यायाचे स्पष्टीकरण देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून याआधी असं आढळलेलं आहे की आयोगाने जे काही तुमचं प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे उत्तराचा जो पर्याय आहे तो पर्याय सोडून बाकीचे जे काही तीन पर्याय आहेत त्या तीन पर्यायावर आधारित पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये नवीन प्रश्न तयार केलेले आहेत. त्यामुळे इथे चारही पर्यायाचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दुसरं आपण बघूया पॉईंट, पुस्तक कसं हाताळावं. तर पुस्तकाच्या दिलेल्या प्रश्नपत्रिका ह्या जशा आहेत तशाच ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याखाली उत्तरे किंवा स्पष्टीकरण दिलेलं नाही, कारण प्रश्नपत्रिका सोडवत असताना तुमचं लक्ष उत्तराकडे जाऊ शकते, जे की मी तुम्हाला सांगितलं. प्रश्नपत्रिका ह्या वेळ लावून सोडवावी. प्रत्येक प्रश्नाच्या खाली गोल करायला दिलेला आहे, त्यावर पेन्सिलने गोल करावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दोन वेळा हे प्रश्नपत्रिका सोडवता येईल. या पुस्तकात चालू घडामोडीचे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले आहे. का का तर तुमचा शंभर प्रश्नांचा जो काही टायमिंग आहे त्याचा तो फ्लो मेंटेन राहावा म्हणून. परंतु स्पष्टीकरणामध्ये चालू घडामोडीचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही, कारण ते तुमच्या सध्या उपयोगात पडणार नाही. तसेच पुस्तकामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेचे सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे पुस्तक बनवण्यात आलेले आहे. या पुस्तकांवर बऱ्याच यशस्वी उमेदवारांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहे. जागेअभावी फक्त या पुस्तकामध्ये तीनच लोकांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यातील एक म्हणजे पी एस आयमध्ये एस सी कॅटेगरी महिला प्रवर्गातून पहिले आलेल्या P S I Revati Bhosale madam, दुसरा म्हणजे आमचे सहकारी मित्र मंत्रालयातले दोन हजार एकवीस बॅचचे अनिकेत पस्तापुरे, तसेच आता रिसेंटली दोन हजार तेवीस क्लर्क रिझल्टमध्ये एस बी सी कॅटेगरीतून पहिले आलेले विकी बाबर यांनी या पुस्तकावर चांगली प्रतिक्रिया दिलेली आहे. बाकीच्यांनी पण दिलेली आहे, पण जागेअभावी आपल्याला ते टाकता आलं नाही. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात हे चार शहरांमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. एक म्हणजे युथ बुक सेंटर नवी पेठ पुणे येथे, दोन अकोल्यातील आशिष बुक सेंटर चिवचिव बाजार अकोला येथे, आणि स्टडी कट्टा बुक सेंटर गाडगेनगर अमरावती येथे, आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सचिन बुक डेपो औरंगपुरा पोलीस चौकीजवळ छत्रपती संभाजीनगर येथे. आणि तुम्हाला जर हे ऑनलाईन पुस्तक पाहिजे असल्यास स्क्रीनवर जो काही नंबर दिलेला आहे याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता, तुम्हाला हे घरपोच पुस्तक उपलब्ध होईल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे गटकचं पुस्तक पहिल्यांदाच मार्केटमध्ये आलेलं आहे. स्पेशली गटकचा पूर्वचा अभ्यास करण्यासाठी एवढं व्यवस्थित पुस्तक तयार करण्यात आलेलं आहे. आणि बघा, तुम्ही एकदा पुस्तक सहज म्हणून बघा, नक्की तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. या पुस्तकामध्ये ज्या काही आतापर्यंतच्या झालेल्या आयोगाच्या गटकच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्या तुम्ही इतक्या वारंवार वारंवार सोडवा ना की ह्या एकदम पाठ होऊन गेल्या पाहिजे, तुमचे एकदम प्रश्न असे व्यवस्थित झाले पाहिजे. आणि तसं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. जर का तुम्ही हे स्पष्टीकरण व्यवस्थितपणे जर केलं तर निश्चितच तुम्हाला येणाऱ्या गटक पूर्व परीक्षेसाठी खूप जास्त फायदा होईल. आणि पूर्वपरीक्षा झाल्यावर तुमच्या लक्षातच येईल की खरंच आयोगाचे पी वाय क्यू किती महत्त्वाचे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये गटक पूर्वपरीक्षेच्या पी वाय क्यूचे विश्लेषण one by one one by one बघत जाऊ. Thank you.